त्या सगळ्यांनाच मुख्यमंत्र्यांनी बगल दिली आणि गेले काही महिने सतत जो आग्रह होता की 24 तारीख ही शेवटची तारीख आहे आणि त्याच्या आत निर्णय सरकारने घ्यावा, त्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आता पुन्हा वेळ मागून घेण्यातला प्रकार झालेला आहे आणि विशेष अधिवेशन बोलवण्याचं गाजर दाखवण्यात आलेलं आहे. विशेष अधिवेशन जर निवडणुकीची आचारसंहिता घोषित झाली तर घेणं आणि धोरणात्मक निर्णय घेणं हे कायद्याने शक्य होणार नाही. आज मराठा समाजाला किंवा हा जो प्रस्ताव होता तो अनेक वेगळे महाराष्ट्रातले जे आरक्षणाचे प्रश्न आहेत त्या संदर्भात होता. त्यातल्या इतर समाजाच्या आरक्षणाबद्दल कोणतंही भाष्य मुख्यमंत्र्यांनी केलं नाही. जे वकील हायकोर्टात होते तेच सुप्रीम कोर्टात होते, त्यामुळं सुप्रीम कोर्टात आरक्षणाची आणि गायकवाड समितीची बाजू सरळ मांडली नाही. हा जो त्यांनी उल्लेख केला हा धादांत खोटा आहे, कारण महाराष्ट्रात जे हायकोर्टात वकील होते तेच आमचं सरकार असताना सुप्रीम कोर्टात होते. त्याचबरोबर सरकारच्या वतीने सरकारला आम्ही काही मागण्या केलेल्या होत्या, त्या आमच्या सगळ्यांच्या भाषणामध्ये काही मुद्दे आम्ही मांडलेले, त्याबद्दल न बोलता मागत 2.5-3 वर्षात 4 वर्षात ज्या सवलती सोयी दिलेल्या आहेत, ज्या काही चालू आहेत काही चालू नाहीत, त्या सवलतींवर बोलून मुख्यमंत्र्यांनी आजची वेळ मारून नेली. सरकारकडे काही ठोस नाही हे त्यांच्या भाषणाचा टोन बघता आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं, पण आम्ही शांतपणे त्यांचं भाषण ऐकलं, कारण उत्सुकता होती किमान शेवटी तरी आरक्षणाचा निर्णय ते घोषित करतील. आज महाराष्ट्रात कुणबी समाजाचा OBC Kunbi certificate देण्याचं प्रमाण जे आहे ते किती आहे त्याची आकडेवारी त्यांनी आतापर्यंत किती कुणबींना सर्टिफिकेट दिली त्याबद्दलही त्यांनी भाष्य केलं नाही. OBC समाजाच्या संदर्भातले ज्या OBC समाजाच्या भावना आहेत त्याबद्दलही त्यांनी कोणतं भाष्य केलं नाही. आणि त्यामुळं राज्याच्या एका प्रमुख मंत्र्यांनी सभागृहात केलेलं भाषण आहे की OBC समाजाला ह्या ह्या गोष्टी न दिल्यामुळं OBC समाजावर अन्याय होतो, त्यालाही त्यांनी उत्तर दिलं नाही. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आजचं केलेलं भाषण हे वेळ काढूपणाचं आणि सभागृहातनं कसं बसं आता आपण निघायचंय या त्यांचा जो नेहमीच्या गोष्टीचा अप्रोच असतो तो अप्रोच आज त्यांच्या भाषणात दिसला.
वायकर बोल ना, वायकर बोलतो.
बाबा नाही,
बाबा या. वायकर साहेब या.
त्यांना बोलायचं
तू बोल ना,
तुम्ही बोलून नंतर ठीक आहे. ते बोलतात. प्रामुख्याने मराठा समाजाला आरक्षण द्यावं या संदर्भामध्ये सभागृहामध्ये गेले 2 दिवस चर्चा चालू होती. 17 तास लगातार ही चर्चा झाली आणि ही चर्चा झाल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देणार या पद्धतीने सर्व वातावरण निर्मिती देखील झालेली असताना मराठा समाजाला आरक्षण देतो आम्ही, परंतु OBC समाजाच्या कुठल्याही